फेक नरेटिव्ह हा शब्द प्रयोग कानाला ऐकायला त्यांना बरा वाटत असेल पण ज्या प्रकारे प्रधानमंत्र्यांनी प्रचार केला आणि विशेषतः मुस्लिम धर्मीयांना टार्गेट केलं तर त्यामुळं मुस्लिम धर्मीने त्यांना मत द्यावी अशी त्यांचे जर विचार असतील किंवा ज्या प्रकारे बेरोजगार युवकांचा प्रश्न आहे ज्या प्रकारे शेतकऱ्यांना तिने प्रताडित केलं मुद्दाम पैसे चार येत असतील त्यावेळेला कादा निर्यात बंदी ही बोधीने घातली त्या शेतकऱ्यांनी तुम्हाला पाडलेले त्यामध्ये काय फेक नरेटिव्ह आहे आज बेरोजगार युवक फिरतोय त्यामध्ये काय फेक्ट आहे त्यामुळे मला वाटतं की तुम्ही काही कुठल्याही शब्द प्रयोगाचा उपयोग केला तरी आज राज्यातलं वास्तव आहे मी विधानसभेत मांडले का राज्याचं दरडू उत्पन्न हे अकराव्या क्रमांकावर गेलेलं आहे गुजरात आपल्यापुढे गेलेलं आहे अनेक नव्याने निर्माण झालेले राज्य आपल्या पुढे गेले हे खरं आहे का खोटं आहे सांगावं अजित पवारने विधान परिषदेमध्ये विधानसभेमध्ये कबूल केलं की राज्याच्या दरडू उत्पन्नाच्या बाबतीत देशात अकरावा क्रमांक म्हणून रोजगार मिळत नाही म्हणून बेरोजगारी आहे त्यामध्ये फेक थॅरिटीचा प्रश्न काय शेतकऱ्यांना विचारा जीएसटी किती पैसे त्यांच्याकडून घेतले जातात खतं मिळत नाहीत लोकांना शेतकरी आत्महत्या करत हे काय कर फेक नव्हतं शेतकऱ्याचा अपमान आहे अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज अपडेट